संतांना गोमटे करा असं म्हणतात पण त्या अगोदर अभंगाच्या सुरुवातीलाच पहिला शब्द टाकलाय आता आता तुम्ही कृपावंत आता शब्द टाकला याचा अर्थ आहे ह्याच्या अगोदर कुणाकडे प्रार्थना करण्यासाठी गेल्या असावेत आणि तिथं निराशा झाल्या असावी आणि मग संताकडे आले म्हणतात आता दोन विषय जॉईंट करण्यासाठी आता शब्द टाकावा लागतो ज्ञानेश्वरीचा शेवटन पसायदानाची सुरुवात आता विश्वात्मकी ज्ञानेश्वरी संपली आता पसायदान सुरू होते शब्द मध्ये टाकला एक जणाला पैशाची गरज होती गावात कुणीच त्याला रुपये देणे ह्याची लायकी माहीत होती ना तो घेतानी गोड बोल होता परत आणि आन... घेतानी गोडच बोलते तो परत आपल्याला चोरासारखं मागावं लागते पैशाचं सुद्धा लय अवघड झालं पत संस्थेने नाकारला बँकेने हाकलून दिला रावल्याने मोबाईल बंद करून आणि टाकला पैसे गेला हो का आता आता मला तुझ्या शिवाय पर्याय राहिला नाही ज्या आता, आता शब्द टाकला त्या बाकी बाकीकडे बऱ्याच तुकोबऱ्या आता म्हणतात म्हणजे तुकोबऱ्या सुद्धा संतांकडे येण्याच्या अगोदर कुणाकडे कर प्रार्थना करण्यासाठी गेल्या असा आपला गोमट करण्यासाठी या जगामध्ये चार प्रकार आहेत चार पर्याय आहेत आपला समाधान आपल्याला सुखी आणि आपण त्यांच्याकडे विनंती करू शकतो अशा जगामध्ये चारच वर्ग आहे पहिला वर्ग आहे संसार दुसरा वर्ग आहे जीव तिसरा वर्ग देव आणि चौथा वर्ग संत पाचवा पर्याय आपल्याकडे अस्तित्वातच नाही की त्यांच्याकडे आपण विनंती करावी हे जगातले सगळे माणसं या चारच प्रकार आहेत संसारात तरी आहे जीवात तरी आहे देवात तरी आहेत या संत तू आहे संसाराच्या पुढे जाऊन विनंती केली गोमट येते करा माझे बारोजे तुम्हाला संसाराला विनंती केली माझं गोमट करा खरं सांगा संसार संसार दुःख मुळे आपण काकड ऐकतो त्याची ना म्हणजे तिथं सुद्धा रड गाणच आहे संसारात तुम्हाला खरं सांगतो कुणीच सुखी नाही कोणाला ये कस काय चाललंय <laughs> बरे बरे मजी पोरांनी हानल सुनबाय दा होती भाऊकी पुरा हकलून दिलाय बरे कोणतरी मंद माझा उत्कृष्ट चाललाय माझा उत्तम आर बर माझी निमार्थ खालासच झालेले ओ। जो देखे सो दुखीया बाबा सुखिया कोण राजा दुखिया प्रजा दुखिया जोगी दुखिया जंगम दुखी सगळे दुखीच आहेत गायकाला वाटते वादकाचं बरे वादकाला वाटते महाराजांचं बरे महाराजाला वाटते बसणाऱ्यांचं बरे बसणाऱ्याला वाटतय महाराज लोकांची मजा आहे कुणाच बरं नाही सगळ्यांचं पटांगण झालेलं काय ना नोकऱ्याला लागा म्हणून दुःखही काय लाग ना लागले तिथं पगार वाढना वाढला तर व्हायना दुःखच आहे ना परमनंट ना बायका मिळाना मिळाल्या त्या नांदाना नांदाना तिला पूर व्हायना झाली ती जागा ना म्हणजे दुःखच आहे ना संसारात म्हणजे नुसता पिछत चालू आहे माय बाप आणि हा संसार आपल्याला काय सुखरूप करेल आणि त्या संसाराकडे तुकोबा विनंती करतात गोमटे ते करा माझे अरे संसार कसा देईन या संसारात

या या फळ ना चुंबिता फुलं ना हे असं फळ आहे माय बाब हे झाड आहे संसाराच्या झाडाला फळ नाही काहीच नाही आणि ते काय आपल्याला सुखरू बनवीन फेल झाला संसार तुकोबऱ्याची निराशा झाली दुसऱ्या वर्गाकडे गेले जीवाकडे विनंती केली जीवाला गोमट येते आता जीव काय गोमट करेन तेव्हाच अपूर नाही शिवरात्रीच्या घरी एखादाच गेले म्हणले मला जेवाय वाटा शिवरात्र म्हणे मीच उपाशी मेले तुला काय वाढू हे असं झाले जीव सुद्धा आपल्याला गोमट करू शकत नाही जीव फेल संसार फेल तिसरा वर्ग देव, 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 देव। तू देवाकडे गेले विनंती केली गोमटे ते, ते करा माझे ऐका देवाकड विनंती केली पण देव सुद्धा आपलं गोमट करू शकत नाही ना? गंदन माळन बुकान हारीपाटन काकडन वारीन भजनन मग ही तर कस काय महाराज नाही करू शकत का करू शकत नाही ऐका त्याचं उत्तर दोन स्वरूपात आहे देव सुद्धा आपलं गुमट का करू शकत नाही देव स्वतः सुखरूप आहे पण देवाला आपल्या सर्वसामान्याच्या कल्याणाची तळमळ नाही म्हणून देवाचं वाक्य याल तरी या रे लागे यायचं असेल तर या नसल्याच तर नका पण संतांचं तसं नाही या रे या रे लहान थोर याती बोलते नारी न देवाचं काम वेगळं संतांचं काम आहे देव सुखरूप आहे पण आपल्या कल्याणाची इच्छा देवाला नाही आणि दुसरा मुद्दा जगामध्ये आपला एक वर्ग आहे हेच देवाला अजून माहीत नाही देवाला फक्त दोनच वर्ग माहिती अवतार घेतानीच सांगितले भक्ता राखे सवारी भक्ताचे रक्षण दुर्जनाचा काटा करते सज्जन आणि दुर्जन मला खरंच सांगायचं बसणाऱ्यापैकी पैकी कोण सज्ज नाही बरं घरदार सोडून आपण हे तर चोकोबऱ्यांच्या दरबारात आलोय आपल्याला दुर्जन तरी म्हणायची कुणाची टापई आपण धड सज्जन नाही धड दुर्जन नाही हे आपला मधला वर्ग दुर्जन म्हणवतो गळ्यात माळे बर माळे म्हणून सज्जन बांध करतोय बांध करतोय म्हणून दुर्जन म्हणा वारीला जातोय झाला सज्जन बरं वारी करतोय म्हणून सज्जन मागा दुधात पाणी टाकतोय झाला दुर्जन बर तिकडे दुर्जन म्हणावतो इकडे मंदिरात दिनगी देतोय झाला सज्जन इकडे दिनगी देतोय मग सज्जन झाला शेजाऱ्याचा ओस निघाला की रस्त्यावर पाणी सोडतोय झाला दुर्जन कि मधला वर्ग आहे ना हे भयानक वर्ग आहे माझे बापू की मधला वर्ग देवाला माहितीच नाही त्याच्यामुळे देवाला आपल्या कल्याणाची तळमळ नाही संसार नापास जीव नापास आणि देवाकड सुद्धा आमच्या तुकोबऱ्याची निराशा झाली म्हणून तुकोबरा चौथा वर्ग संतान कड जातात आणि विनंती करतात की तुम्ही माझ्यावर कृपा करा अभंगाच्या पहिल्या चरण વા છે હો આવાજ વાળો દાદા